जम्मू काश्मीर येथे आतंकवाद्यांनी हल्ला करून 26 पर्यटकांचा जीव घेतला. या घटनेचा संपूर्ण देशभरात निषेध होत आहे. दरम्यान खामगाव येथील बार असोसिएशनच्या वतीनेही येथील न्यायालयात 2 मिनिटं मौन पाळून त्या मृतकांना श्रद्धांजली देण्यात आली आणि झालेल्या घटनेचा तीव्र निषेध करण्यात आला.
आज आपण या ठिकाणी, काल आपलं सर्वांनाच माहिती आहे की जम्मू काश्मीर पहलगाम या ठिकाणी जे निस्वार्थ आणि जे पर्यटक त्या ठिकाणी फिरायला गेले होते, त्या पर्यटकांवर काही माथेफिरू आतंकवाद्यांनी त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला आणि त्यामध्ये एकूण 26, आतापर्यंत जो आकडा आला आहे, 26 पर्यटकांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि अनेक जण त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. तर त्या सर्व मृतक पर्यटक व त्यांच्या कुटुंबियांवर हा जो भ्याड आतंकवादी हल्ला झाला आहे आणि त्यांच्या परिवारावर आणि संपूर्ण देशावर ही जी एक आतंकवादी हल्ल्याचं जे मोठं सावट तयार झालेलं आहे, त्याचा निषेध करण्याकरता आपण आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत.
शान दैनिक खबरे शामतकसाठी अशोक जसवानी, खामगाव.